गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये दोन महिलांची एका टोळक्याने छेड काढली. त्याचा जाब विचारला म्हणून त्यांना मारहाण करण्यात आली. मारहाणीची पोलीस तक्रार केली म्हणून पुन्हा एकदा मारहाण करण्यात आली. त्यानंतर महिलांच्या आईला, मुलांनाही टोळक्याने मारहाण केली आणि आठ दिवसांनी या सगळ्याचा राग काढत पुन्हा एकदा या महिलांना मारहाण करत त्यांच्या घराचीही तोडफोड करण्यात आल्याचा संतापजनक प्रकार स्वामीनगर परिसरात घडलाय. मात्र याबाबत पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नसल्याचा पीडित महिलांचा आरोप आहे. स्वामीनगर परिसरात संगीता प्रकाश ही महिला कुटुंबासह वास्तव्याला असून सोळा एप्रिल रोजी संगीता यांची आई विजया आणि बहिणी कावेरी, चित्रा यांना स्वामीनगर परिसरात धनशेखर, मुरगेश, शंकर, सदाशिवम, मुरगन, रामलिंगम, अंजली आणि मुरगेशन अशा सात ते आठ जणांनी मिळून बेदम मारहाण केली. या मारहाणीत या तिघी जखमी झाल्या असून त्यांच्यावर उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असला तरीही कठोर कारवाई केलेली नसल्याचा त्यांचा आरोप आहे. संगीता प्रकाश यांच्या कुटुंबियांना मारहाण होण्याची ही पहिलीच घटना नसून यापूर्वीही सतरा मार्च रोजी संगीता आणि त्यांच्या बहिणीची या सात ते आठ जणांनी छेड काढली आणि त्याचा जाब विचारला असता मारहाण केली. याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार देऊन आल्यानंतर तक्रार का केली असा जाब विचारत त्यांना पुन्हा एकदा मारहाण करण्यात आली. यानंतर त्या उपचारासाठी रुग्णालयात गेल्या असता त्यांच्या आईला देखील या टोळक्याने बेदम मारहाण केली. इतक्यावरच न थांबता अठरा मार्च रोजी संगीता यांच्या मुलीला आणि भाच्यालाही या टोळक्याने पुन्हा एकदा मारहाण केली. तसंच चोवीस मार्च रोजी ही संगीता त्यांची बहीण कावेरी आणि विजया यांना याच टोळक्याने मारहाण करत त्यांच्या घरातील सामानाचीही तोडफोड केल्याचा संगीता यांचा आरोप आहे. पूर्वी छेडछाड करून तब्बल पाच वेळा या टोळक्याने मारहाण केल्यानंतर सोळा एप्रिल रोजी पुन्हा एकदा याच टोळक्याने संगीता यांच्या आई आणि बहिणींना मारहाण केली आहे. मात्र तब्बल सहा वेळा या मारहाणीच्या घटना घडूनही पोलीस ठोस कारवाई करतच नसल्याचा संगीता यांचा आरोप आहे.
परसों बहन चित्रा ने घर का काम करता है, वो वो जाने का रास्ता में अंजलि मुरुगेश ने बोला तेरा गया महीना का केस है ना, एफ आई आर किया था, वो केस को पीछे लो, ऐसा बोल के उनको ने मारा था. उन्हें मारा तो बहन का घर पे आया. बहन का घर पे आके पुलिस स्टेशन जाने के टाइम में वो लोग आया, सब जमा होके आके बहन को, कावेरी को, चित्रा को, मम्मी को, सबको पकड़ के उधर मारा है. मारने का बाद और कपड़ा किपड़ा पूरा उनको फाड़ के उधर ही मारा है. और कावेरी ने पुलिस स्टेशन में भागा. पुलिस स्टेशन में भागने के बाद मुझे फ़ोन आया था.
आ, kalyan में दीपक का सामने मैं गजरा बेचता है। मुझे फ़ोन आया था पुलिस चौक में आओ करके। मैं पुलिस चौक में गया, बहन को पूछा क्या हो गया, तो बहन बोला उन्होंने मेरे को सब लोग पकड़ के मेरे को बहुत मारा है और सब ऐसा आ, मम्मी को भी मारा है, बहन को भी मारा, ऐसा बोला। फिर पुलिस वाले ने हॉस्पिटल लेके जा बोला, हॉस्पिटल में लेके आया तो सेंट्रल हॉस्पिटल में लेके आया, इधर आके एडमिट किया। तो पंद्रह बीस जन तो रहेगा, मारा था पकड़ के, बहुत मारा। मार्च सत्रह तारीख को एक झगड़ा हो गया था उनका वास्ते, वो केस है ना पीछे लो धनशेखर शंकर ये लोग का नाम पे खिलाफ दाखला किया,
लोग ने बोला छेड़खानी किया था, उसका ही केस दिया.
उसका केस दिया था, तो वो पीछे लोग बोल रहे हैं।
तर याबाबत अंबरनाथ पोलिसांना विचारलं असता या मारहाणी प्रकरणी आतापर्यंत दोन्ही बाजूंच्या लोकांवर चार परस्पर विरोधी गुन्हे दाखल असून दोघांवरही प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र कॅमेरासमोर बोलण्यास पोलिसांनी नकार दिलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.